मित्रांनो, हिंदू धर्म संस्कृतीनुसार गोमातेच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवता आहेत. मित्रांनो, सर्वप्रथम पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला गोमातेच्या सहवासात राहिल्यानं शारीरिक काय फायदे होतात हे अगोदर पहा. मित्रांनो, मी माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये असं अनुभवलेलं आहे की कुठूनही काम करून आल्यानंतर, कीर्तन प्रवचनाहून आल्यानंतर, कुठूनही थकून आल्यानंतर जर गोमातेच्या सहवासात राहिलं, गोमातेला पाणी पाजलं, गोमातेची सेवा केली किंवा गोमातेच्या सहवासात फक्त या ठिकाणी फिरलं, गोमातेच्या शरीरावरून हात फिरवला तर आपल्या शरीराला एक सकारात्मक ऊर्जा मिळते. मित्रांनो, जसे की आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला ताणतणाव निर्माण होतो, तो सगळा ताणतणाव आपोआप या गोमातेच्या संपर्कात आल्यानंतर आपल्याला जे वैयक्तिक जे विचारशैली आहे, आपण जो आपल्याला सारखा ताण, वेगवेगळे विचार येत राहतात, ते विचार कमी होतात आणि माणूस आपोआप या गोमातेच्या सेवेत गुंतला जातो आणि अगदी शांत अशा प्रकारचं त्याचं मन या ठिकाणी गोशाळेमध्ये आल्यानंतर होतं. आणि मित्रांनो, अजून एक शारीरिक फायदा म्हणजे सगळ्यात महत्वाचं, आपण जर गोशाळेच्या परिसरातून बाहेर पडलो, तुम्ही एखाद्या सिटीच्या शहराच्या ठिकाणी जर गेलात तर त्या ठिकाणी आपल्याला जो ऑक्सिजन आहे, जो ऑक्सिजन मिळतो तो अतिशय आपल्या शरीराला हानिकारक अशा प्रकारचा, गाडीच्या धुरातून पडलेला म्हणा, कारखान्याचा अशा प्रकारचा दूषित वायू, दूषित ऑक्सिजन आपल्याला मिळतो. पण जर संपर्कात आलो तर या ठिकाणी अतिशय मोकळा आणि शरीराला ऊर्जा प्रदान करणारा ऑक्सिजन या ठिकाणी गोमातेच्या संपर्कात आपल्याला मिळतो. आणि फक्त मित्रांनो मिळतो असंच नाही, तर आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर, गोशाळेमध्ये आल्यानंतर एक असा आनंदी आणि असं एक शरीरामध्ये भरून एक अशी वेगळी शक्ती निर्माण झाल्यासारखं या ठिकाणी वाटतं आणि एक वेगळाच प्रसन्नता निर्माण होते. मी जे सांगतोय ते कुठून वाचलेलं नाही, तर स्वतःच्या अनुभवातलं.